ग्रामीण पोलीस वाहनाने मागे पार्क असलेल्या अल्टो कारला धडक दिल्याने कारमध्ये बसलेल्या अभियंताने चांगलेच रोष व्यक्त केला. मात्र पोलीस व्हॅन चालकांनी चुकी न स्वीकारता निघून गेले. घटना उपस्थित अनेक पत्रकारांनी कैद केली आहे.
परतवाडा येथील बसस्टँडसमोर kashyappetrolpump येथे अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस दलाच्या पोलीस व्हॅनने मागे उभी असलेल्या अल्टो कारला जोरदार धडक दिली. या घटनेत कारमध्ये विदर्भ मिल निवासी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी अभय माथने यांचे छोटे बंधू बसले होते. ग्रामीण पोलीस दलाचे कर्मचारी यांनी आपली चूक स्वीकार केली नाही असा आरोप अभियंताने केलाय.
याची गाडी काय भाऊजी?
भाऊ, इथे नेमकी दुर्घटना काय झाली इथे?
नाही, ते करा.
दुर्घटना आम्ही ह्या डेपो समोर गाडी ब्रेकरवर थांबली आणि पोलीसची जी गाडी आमच्याही मागे गाडी होती आणि पोलीसची जी गाडी आहे ती रिव्हर्समध्ये पाच सहा फूट आली आणि आमच्या गाडीत त्यांनी धडक मारली.
हे आरटीओ वाले हो. त्यांचं काय म्हणणं आलं मग आता?
त्यांचं म्हणणं हे आलं की तुम्ही ब्रेकच नाही मारला म्हणून.
म्हणजे त-
आणि ॲक्च्युअलमध्ये आमची गाडी जी होती ती ब्रेक दाबून आम्ही थांबलेलो होतो. त्यांच्या गाडीतलेही ओरडले मागं बसणारे, तरी ते मानायला तयार नव्हते. आणि आम्ही त्यांना म्हटलं तर ते म्हणतात की बा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये या, मग हो काय आहे.
मग गाडी बंद होती का तुमची?
हो, गाडी थांबवली होती ना आम्ही, थांबवली होती गाडी.
बंद होती म्हणजे थांबवली होती.
नाही, मला थोडासा घटनाक्रम सांगा सगळं कसं झाला.
गाडी नेमकी थांबलेली होती, त्यांची गाडी रिव्हर्समध्ये आली मागे.
तुम्ही पोलीस स्टेशनला या, ही तुमची चूक आहे, तुम्ही ब्रेक नाही मारला अशी प्रतिक्रिया अनेक पत्रकारांनी कॅमेऱ्यात कैद केला आहे.
स्टँड जवळ जवळ आहे. ब-, प-, परतवाडा येथील बस स्टँड येथे हॉटेल सुगरण समोर एक, अ, ॲक्सिडेंट झाला आणि हा ॲक्सिडेंट अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस दलाची गाडी मोठी व्हॅन ही अमरावतीपासून परतवाडा येथे दाखल होत होती. या गाडीने kashyappetrolpump समोर एका अल्टो कारला धडक मारली आहे. रिव्हर्समध्ये ही दुर्घटना झाली असून पोलिसांनी ही दुर्घटना घडवून आणली आहे. परंतु पोलीस स्वतः त्या चालकाला स्व-, स्वतः म्हणतात की तुम्ही पोलीस स्टेशनला या, नंतर काय कारवाई करू, तुमची चूक आहे. रि-, उभी गाडी यामध्ये रिव्हर्समध्ये पोलिसांच्या व्हॅनने धडक दिल्यानंतर चालक माथने यांनी प-, काही पत्रकारांना ही तक्रार केली आहे. विशेष म्हणजे या गाडीमध्ये विदर्भ मिल निवासी दावेदार सुद्धा बसले होते, परंतु पोलीस दलाचा हा प्लाटून आपली व्हॅन घेऊन इथून निघून गेला आणि गाडी ही दुर्घटनाग्रस्त होऊन इथे पडलेली आहे. मी कॅमेरा पर्सन विजय सोबत नितेश किल्लेदार, city news, परतवाडा.